नमस्कार आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तेवीस ऑक्टोबरला गोपाष्टमी आहे. त्यानिमित्ताने गोपाष्टमीचे महत्त्व आणि रेकीचा त्याशी असणारा अद्भुत संयोग. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरु, सर्व देवदेवता, साधू संत ऋषी मुनी, नवग्रहादी देवता तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. चला तर मग आज आपण जाणणार आहोत तीस ऑक्टोबर म्हणजेच गोपाष्टमी, कुष्मांडा नवमी आणि आवळा नवमी असे योग येत आहे. तर आपण जाणून घेत आहोत गायीचे उपकार आणि मनुष्याचे कर्तव्य. या निमित्ताने आजच्या दिवशी गायीचे ऋण फेडण्याचं आपल्याला भाग्य लागतं. आपण गोमातेला आपल्या भारतीय वंशपरंपरेमध्ये गोमातेचे अधिष्ठान महत्त्वाचे आहे. गोमातेची पूजा केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवतांचे वरदान लाभते, हे तर सर्वांना माहिती आहे. पहा, तीस ऑक्टोबरला गोपाष्टमीचे पर्व आहे. या पर्वाची महत्ता, उपयोगिता याच्याविषयी पहा की गो गोअष्टमीला गायीचा आदर सत्कार करीत आपल्या शरीरातील गोतत्व भरण्याची प्रेरणा देतात. भगवान श्रीकृष्ण या बाबतीत म्हणतात, अष्टदा प्रकृतीचे प्रतीक गोअष्टमी आहे. अष्टदा प्रकृतीच्या शरीराला स्वस्थ ठेवण्यात गायी महत्त्वपूर्ण काम निभावते. कसे पहा की गायीच्या शरीरात जी सूर्यनाडी असते ती इतर प्राण्यांमध्ये नाही. सूर्याचे हजार हजार प्रकारचे किरण आहेत, ज्याच्यात तीन मुख्य किरण आहेत. एक जीवनशक्ती देणारे म्हणजे आयु, दुसरे आहे दाहक शक्ती देणारे ज्योती आणि तिसरे आहे गोशक्ती देणारे किरण. गोकिरणांना अवशोषण करण्याचे सामर्थ्य सूर्यनाडीत आहे आणि ती नाडी भारतीय वंशाच्या गायीच्या शरीरात आढळून येते. गायीच्या पाठीच्या कण्यात जी मोठी नाडी असते ती सूर्यनाडी असते. याच कारणास्तव गायीच्या दुधात दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र या पा गाईचे दूध, दूध, तूप, शेण आणि गोमूत्र या पाचींना मिळून स्वर्णाक्षर असे म्हणतात, असे वैज्ञानिकांनी शोधून काढले आहे. आणि गोमाता आपल्या आरोग्यावर कशा प्रकारे फायदा होतो तर पहा की पूर्वीच्या काळी जे कोणी निरोगी राहू इच्छित होते अथवा शत्रू पक्ष, पूर्वी शत्रू राजाचा जमाना होता, राज्यसत्ता चालायची, तेव्हापासून गायचे पूजन म्हणजे श्रीकृष्णांच्या काळापासून ही प्रथा चालू आहे. तेव्हा राजापासून अप्रभावित राहून विशेष प्रभावशाली होऊ इच्छित होते जे लोक यज्ञ करायचे आणि यज्ञात पंचगव्याचा उपयोग होता, लोक पंचगव्य प्यायचे. हे पंचगव्य गायचे दूध, दही, तूप, गोमूत्र, शेण यापासून बनते. हाडापर्यंतचे सर्व रोग तसेच जे रोग भविष्यात होणार आहेत त्या रोगांच्या कणांना पंचगव्य बाहेर काढून फेकते. म्हणून पूर्वीच्या काळी लोक दीर्घायुष्य जगायचे, निरोगी राहायचे, डॉक्टरांचे गुलाम बनत नव्हते, इस्पितळात आपले वार्धक्य घालवत नव्हते आणि प्राणघातक रोगांमध्ये खितपत नव्हते. पंचगव्याचा इतका प्रभाव आहे की हे पंचगव्य ज्या गायीच्या दूध, दही वगैरे पासून बनते ती अष्टधा प्रकृतीच्या शरीराचे संरक्षण करते. अष्टधा प्रकृती म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार. आता पहा, भूमी रापो नलवायू खमनोबुद्धी रेवच अहंकार इति एम भन्ना प्रकृती अष्टधा. म्हणजेच पाच भूत आणि मन, बुद्धी, अहंकार ही अष्टधा प्रकृती आहे. हिला शुद्ध करण्यासाठी गो अष्टमीला गोपूजन केले जाते. गायचे पूजन अष्टमीच्या दिवशी केले जाते. एकादशी, द्वादशी, प्रतिपदा अथवा चतुर्थीला केले जात नाही. अष्टधा प्रकृतीच्या शरीराला स्वस्थ ठेवणाऱ्या गायीकडून प्राप्त होणाऱ्या ज्या काही वस्तू, उदाहरणार्थ पंचगव्य आहेत, त्या आपल्यासाठी अत्यंत उपयोगी आहेत. आणि गाय गोकिरण अवशोषित करते, म्हणून त्याचा फायदा सुद्धा आपल्याला गायीच्या माध्यमातून मिळतो. यासाठी गायीचे पूजन अष्टमीच्या दिवशी केले जाते. गाय मनुष्य जातीसाठी देव आहे, म्हणून इतर दिवशी नाही करू शकले तरी गो अष्टमीच्या दिवशी अष्टधा प्रकृतीच्या शरीराचे संरक्षण करणाऱ्या गोमातेचा आदर सत्कार करावा, जेणेकरून प्रजा तिच्याने लाभान्वित होईल, अशी व्यवस्था धर्मात करण्यात आली. रघुराजा दिलीप राजा सुद्धा गायीची सेवा करत असे. पूतना आपल्या स्तनावर कालकूट विष लावून आली. भगवान श्रीकृष्णांना पूतनेचे विषयुक्त दूध पिताना तिचे प्राणही शोषू लागले. इतकी वेदना झाली की ती स्वतःला लपवू शकली नाही आणि राक्षसिनीच्या रूपात ती प्रकट झाली. श्रीकृष्णांना घेऊन ती पळून आकाशात श्रीकृष्णांनी दुधासोबत तिचे प्राणही शोषले. जेव्हा ती खाली पडली, आकाशातून खाली पडली, तेव्हा सहा कोस म्हणजे अकरा पॉईंट दोन किलोमीटर एवढी विशाल झाली होती पूतना राक्षसीन. जेव्हा पूतना खाली पडली, मेली, तेव्हा श्रीकृष्ण तिच्या छातीवर खेळत होते. या राक्षसिनीच्या प्रभावापासून श्रीकृष्णांना मुक्त करण्यासाठी यशोदा व रोहिणीसोबत त्या काळच्या समजदार गोपिकांनी गायीच्या शेपटीने श्रीकृष्ण यांचा उतारा केला. म्हणजे गायीची शेपूट ज्याला सतत दृष्ट लागते किंवा कोणी किरकिर करतं, आपली लहान बाळं असू मोठी असू, त्यांच्यावरती गायीची शेपूट फिरवून दृष्ट काढली जाते आणि हे श्रीकृष्ण कालापासूनच ही प्रथा आहे. आता गायीच्या खुराची माती जिथे पडते तिथे भूत प्रेत यांचा प्रभाव होत नाही. तुम्ही गायीची प्रत्यक्ष पूजा नाही केली तरी कमीत कमी गायीच्या दुधाचा, दह्याचा, तुपाचा आदर करा, जेणेकरून पूजेचे फळ तर मिळू शकाल, पण गायीच्या शेणाने, गोमूत्राने, तिच्या अस्तित्वानेही मानवाचे मंगल होते. म्हणून मंगल करणाऱ्या प्राण्यांचे ऋण आपल्यावर चढू नये. आपण गद्दार बेईमान होऊ नये, आपण निष्काळजी होऊ नये, आपण ओझ्याने दबून पुन्हा त्यांचे घरचे जनावर बनू नये. यासाठी आपल्याला गोअष्टमी शिकवते की तुम्ही या ऋणातून मुक्त होण्यासाठी गायीचे पूजन करा. कमीत कमी त्यांना टिळा लावा, थोडा थोडा चारा खायला द्या, पाणी द्या. पहा कुत्रा, हल्ली फॅशन आहे कुत्रे मांजरे वेगवेगळ्या प्रकारचे घरी पाळण्याचे. ठीक आहे ना, पाळता हौस आहे प्रत्येकाची, पण बघा कुत्रा सुद्धा ज्याच्या घरचा तुकडा खातो त्याच्याशी प्रामाणिक राहतो आणि वेडा झाल्यावर ते घर सोडून निघून जातो. तसेच मनुष्याने कुत्र्याहून तुच्छ बनू नये. गायीकडून इतके सर्व मिळते तेव्हा गायीचे पूजन करा, गायीचा आदर करा. तर स्वार्थ इतका आहे की गायी बिचाऱ्या खाण्यापिण्यासाठी कचरा पेटीत तोंड घालतात, इकडे तिकडे जातात. पण आपण हा विचार करतो का, जी गोमाता आपल्याला जीवन देते त्या गोमातेचा आपण आदर सत्कार केला पाहिजे, तिच्या ऋणातून मुक्त झालं पाहिजे. पहा त्या उलट कुत्रे, मांजरे आणि शेळी यांच्या खुराची माती जेव्हा आपल्या घरात येते, त्यांच्या त्यांचे ओले अंग त्यांनी झटकल्यानंतर आपल्या अंगावर ते पाणी उडते किंवा त्यांनी ज्या मातीत बसले ते आपल्या जवळ येऊन ती मांजर, कुत्रं किंवा शेळी अंग झटकते, तर ती माती, ती धूळ आपल्या अंगावर येण्याने आपल्याला ग्रहदोष लागतो, आपल्या मागे ग्रहपीडा होते. पण त्या उलट गाईच्या खुराची धूळ ज्या ठिकाणी ज्याच्या अंगावर पडते त्याचे जीवनातील सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. म्हणूनच पूर्वीच्या काळी अजून एक असा उपाय होता की ज्या ठिकाणी बांधकाम करायचे, घर बांधायचे आहे, नवीन वास्तू निर्माण करायचे आहे, अशा ठिकाणी पूर्वी लोक चार पाच दिवस गाईला बांधायचे, गाई गाईचे वासरू, कारण ती भूमी, तेथील वास्तू पवित्र होते आणि तेथील ग्रहदोष, ग्रहपीडा पूर्ण नष्ट होते. आणि गाई अशाच ठिकाणी वास्तव्य करते ज्या ठिकाणी तिला पृथ्वी तत्व वेढले जातं आणि पृथ्वी तत्व गोमातेशिवाय दुसरं कुणीही जास्त जाणू शकत नाही. गोमातेद्वारे आपल्या जीवनाला सुजलम सुफलम करण्यासारखे अनेक गोष्टी आहे. त्याद्वारे आपण आपल्या मागं ज्या काही समजा ऋणांमध्ये आहोत, आपल्याकडे कर्ज आहे, तर रोज तुम्ही गाईला एक पोळी, नाही जमलं तर प्रत्येक गुरुवारी एक पोळी, त्याच्यामध्ये गुळाचा खडा, साधी चपाती गुळाचा खडा घालून तिला खायला द्या. तुमच्या घरातील आजारपण कमी होतात, किंबहुना पैशाच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात. आणि हा प्रयोग आत्ताचा नाही, पूर्वीच्या काळीपासून आहे. पूर्वी प्रत्येकाच्या दारात गाई असे, परंतु आता प्रत्येकाच्या दारात एक स्टँडर्ड छानसे कुत्रे मांजर असतात. ठीक आहे, असू दे, प्रत्येकाची आवड आहे, पण आपल्या पूर्वपरंपरा जपणं हे आपलंच कर्तव्य आहे. आपली भारतीय संस्कृती ही खूप सुंदर आहे. तिच्यामध्ये सर्वांना सामावून घेण्याची, सर्वांत एकता ठेवण्याची ताकद आहे. ती इतर कुठेही पाहायला मिळत नाही. म्हणून आपल्या भाषेचा आणि आपल्या संस्काराचा, संस्कृतीचा प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे आणि त्या गोष्टी प्रत्येकाने कराव्यात, एवढंच माझं मत आहे. या व्हिडिओमध्ये जे काही चांगले असेल ते माझ्या गुरूंचे आणि जे काही चुकीचे असेल ते या देहाचे. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, रेकी आणि अध्यात्म या सत्रातील माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स जरूर करा. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.